नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज गणपती बाप्पा बसल्यात, तर आज ब्लॉग बनवतो. आज 10 दिवस ब्लॉग येतील आपलं. तर बघा कसं वाटतंय.
हा मग म्हणून सांगते बघायला भेटणार तर मग.
काय? नाही ना, एक काम कर, पिवळी काढते तिथनं. इथलीच सर तिथे आता फुलं कुठले टाकणार मग?
विक्रांतकडनं उद्या माईक नेणार आहे मी.
माईक भेटते का?
नाही नाही, आता
भेटला साहिल शेटला देणार मी. अरे भेटला का हो? पण नाही.
पणूकडं आहे येड्या, पणूच्या बाप्पा आणलाय.
पप्पा ही.
हा, मग येड्या, त्यांचे पण आहे, माहित नाही तुला?
ब्लॉगर आहेत ते पण.
हे चल, घे चल.
कुठं म्हणजे वरती नाही लावला.
पाटणात नाव. गणपती बाप्पा
मोरया.
तुझ्याकडचं इकडे घे, तुझ्या हाताकडे घे.
पुढं घे, पुढं घे.
तू नको घेऊ, नानाला सांग इकडे घ्यायला. नानाच्या हातात, नानाच्या इकडे घे.
जास्त. घे, पुढं घ्या.
अजून घ्या जरासं घे.
जरासा.
हा, बस.
घे आता इकडं फिर, इथनं दाखव तिथं.
बघा आमचं गणपती बाप्पा.
नाही, ये चल.
बघा मोराचं पीस, या मोराचं पिसारा लावलं.
गणपती बाप्पा
मोरया. आता घर दाखवता यात.
तिकडं पण दाखव.
आणि आमची मामी लाडू बनवणार आहे.
मोरया.
मामा इकडे वरच आहे.
चले शिवानी. ये द्वारा.
आणि आमची बहीण ही बघा, ही बघ, ही बघा. आणि हा माझा मामा बघा केवढूसा आहे.
असंच जाऊ, असाच. तेव्हा जाऊन घे.
आता गणपती बसवाय चाललो.
गणपती बाप्पा. सविता उठ जरा.
गणपती बाप्पा मोरया.
बघा.
गणपती बाप्पा मोरया.
पहिले नंतर
खाली ठेव ना. घे, उचल.
उचल.
तिकडं पकड. जर इथं तू धर, मला धरू दे ना.
तिकडून जा आतमधनं.
हो, पाठीमागं
तू घेतस? तू घे.
पाठी पकडा.
तू घे तू.
हे मध्ये बघा ना.
हा, तेच तुला दाखवत आहे, फक्त तू घे.
नाही, मधी नाही, मधी नाही.
तुझ्याकडे घ्या लागल.
तुझ्याकडे घे थोडा.
घ्या अजून.
अजून थोडं घे.
अजून घे.
थांब जरासा. तू इकडे ये. थांब हा जरा. हा, उचल.
बस बघी.
ते बघ.
चार्जर हा.
पाठी ना केस रत्नाच भरत ठेवायला आहे ना.
जा बघू दे जरा.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
तिकडे घे.
बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे.
नाही बाबा, तुमच्याकडे थोडा हात टाका.
पुढं पाठी.
पाठी नको आता.
थोडासा थोडासा बस. ना ना, एक काम कर, मी उचलतो, ही चादर सरको.
पाठून ना बाबू.
घे, उचल.
बघ जा परत एकदा.
सरळ अशी या पाहिजे.
बाप्पा, कपडे घालता लवकर.
हे टाक.
तर तुझ्या हातात.
आई, हा सध्या टाक. आई, तिकडे घे. पहिला हात टाकून घे.
हा.
जानवा टाक आधी.
कंटे.
हा वरती. हा वरती.
कंटे टाकू दे, कंटे जानवा टाकू दे, मग हा हार वरती ठेव.
हा वरती.
पाहिजे ते बघ आणि मध्ये बांधून दे.
पाठी जाऊ.
घाल आणि मग
द्या, कुठे आहे तो?
आई, उठ ना गं. हो, वडा वरचा.
चढ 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 चढ, इकडे द्या, इकडे द्या.
ए, शिवानी.
हा.
हा कापू ना. हा कापतोय. सुरी आणि कैची आणि द्या. तुझी कैची द्या आम्हाला दुसरी.
हा.
पाचचं कापतो.
सगळ्यांना
पूजा देते.
पुजारी.
पाचचं कापते की मी हा? अण्णा, ते कैची द्या जरा.
हे देवाचं नाव व्यवस्थित होते.
तिथून तिकडं
स्टँड थोडा इकडं व्हा.
इकडून असा, तिकडून असा.
उजवीकडनं डावीकडं.
उजवीकडनं डावीकडे. त्याच्या उभा राहा.
अरे तिला नाटकं नाही कपडे घालताना.
ते या हातातनं खाली.
मस्त ना, मस्त आहे ना.
आता गाठ मार, गाठ मार.
चप्पल हे बघ.
मारू अशी इथं काय?
मारलं नाही. कुठला पाहिजे? नको घालू,
व्यवस्थित जा.
हे बघ, गळ्याभोवती येऊ दे, ते जास्त लांब असलं ना.
वरती चढ तू व्यवस्थित. हा. हा, टाकून घे आणि मग गाठ मारायची.
ए बोर गाडी आहे ना बाहेर? तो नाही घालत. कर ना लवकर. मार.
बस ना, बघा.
बरोबर आहे ना? अजून वर पाहिजे.
अजून खाली.
खाली नको. दिसायला पाहिजे. हा येईल ना आपला.
बाबा, ही इकडची वर, ही वरती वर.
बस.
थोडे बस.
हे वरती घे.
हा, हा.
बस. हा आला निघालाय टाईट मध्ये. चला आता विक्रांतकडे चाललो आम्ही आरतीला. आरती चालू आहे. आता काय वाढी आला. इकडे आरती चालू आहे. मोरया. ह्याने डेकोरेशन केलाय, कसं वाटतंय बघा. आणि ह्याने डेकोरेशन केलंय हा बघा. आणि हा बघा, हा बघा, हा एक.
हा सगळ्यात बेकार.
हा मेन आहे डेकोरेशनचा.
डेकोरेशनचा मेन.
यांनी हे बघा कसं वाटतंय सांगा. आणि हे गणपती बाप्पा. तिकडची आरती झाली, आता इकडं बघूया तयारी किती आहे. इकडं पण तयारी झाली, हे बघा.
दादा,
धुराच्या ह्याच्यात बघ कशी दिसतंय.
या फोडा.
कवडे दे.
आपला दाटवलं तर आता.
मग नवीन आणायचं.
घे इराज.
घे.
गणपती बाप्पा
मोरया.
सुख करता
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन माते माळ माते माळ जय देव जय देव. दर्दुर गौरा गौरी कुमरा, चंदनाची उडी कुंकुम केशरा, हिरे गण मुकुट शोभतो बरा, गणेशाची घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन सुंदर माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. धर पीतांबर सर्वर वंदना, सर्व तोंड वक्र नयना, रामाचा वरता सजना, संकटी पावावे निर्मावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन सुंदर माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवी विक्राळ ब्रह्मांडी माला, विषयकंठी काल प्रेमे ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, हेतुया जगुर वाहे झुलझुला. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. तुझे कारणी देव माझा शुंको गुणवंतानंदा रघुनायका मागणे अनाची चंद्र मोरे माता मुक्ती आनंद मोरुगारे तुझे शंभो मोर्या मोर्या विपालकाने तुझीच सेवा करताय अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरा तू. आम्ही चाललो आता पाय पडायला. बघा आमचा डॉन.
डॉन म्हणतात डॉन.
100% मग कधी घ्यायचा?
मोरया.
ए चल.
गणपती बघा मामाचा या.
थांब, पहिले केला घेऊ दे.
बघा.
अरे कच्चे ते, थांब थांब, कच्चे.
तर आता मी आर्यन शेटनं आलो पाय पडून. तिकडे पाठी आहे बघा, याच्यातनं पाय पडून आलो.
5 रुपये आलेले आहेत.
आता इथे चाललो आहे बघा, आता दुसरीकडे चाललो.
एवढं का? एवढं का?
हा, एवढं का विराट, जाम होतील काय तेवढं पुरायचं नाही.
असं रोज आहे बाजू. डायरेक्ट सेव्हिंग करून ना 5-5 रुपये डायरेक्ट SIP काढून.
हे विराट, ए पाच पाच आलं तरी किती जाम होतील.
50,000 50,000 वर्ष थांबायला लागला असं.
बघा इकडं कसा निघाला पारस शेट.
हा इथं पण मग.
ए
बाप हसबे.
मोरे. चला चला.
काय नको, काय नको.
गणपती बाप्पा. नाही तर काय विक्रांत जोरात वरड.
यांचा आवाज बघ.
मोरया.
जेवायच्या आधी. पप्पू कोण आला? नाही त्याला ना तर आवडत.
आला बिलाला नको आमच्या हातला.
चल.
कसली आवाज येते?
हो का?
जाईल बाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए तो पण घे सायदा.
हा, थांब बाहेर येऊ दे.
सेपरेट आता दुपारी दुपारी यायला लागलं कसा कसं व्हिडिओ. आपण बघू शकता. वाशी गावातला सगळ्यात,
असा उत्तम डेकोरेशन बघा.
पाय पण.
रोहा तालुक्यातला सगळ्यात उत्तम डेकोरेशन.
झाड बघा असला टाईट आहे.
हा वडाचा झाड आहे.
हा. नाही तर काय
लक्ष द्यायला लागतं.
बघा याचा डेकोरेशन याने बनवलाय.
गावात आलं, गावात आलास काय?
याचा गणपती आणि POP गेले बघा घराला. आणि हे बघा बदाम आहेत प्रसादीला, या तुम्ही पण या. आज यातला बदाम बिदाम गायब, बदाम बिदाम गायब.
चल पाय पडा आलाय. अरे अरे, अरे. हे अरे हे हे त्याच्यातलं बदाम बिदाम सगळं गायब, फक्त मनुका राहिलं. याने जाम. तू किती घेतलं? ए, या पडली काय ते मग गाडी.
आवाज आहे रे साहिल शेठ.
हा, चल.
कॉन्टेंट पाहिजे असेल तर आवाज देशील.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सोन्यानं मदत.
यांचा बघा काय इथं गणपतीच्या पाया पडायला आलो नाही तर फोटो काढतोय. हे बघा, हे बघा, चप्पल पण चेंज आहे बघा. नशीब पॅन्टी बिंटी चेंज नाही करत, नाही तर मला द्यायला लागलं असतं आता.
फुल काढलास ना.
काय नेक्स्ट नेक्स्ट.
नेक्स्ट हा बघा, हा ह्याला ह्याला पहिले येऊन चोपा. आता आम्ही चाललो इकडे. नाही तो कट करीन भावा. घ्यायला लागतं भावा.
अरे माझ्याकडे नको, तुझ्याकडे. हाय गाईज, तर आमचं सगळं झालेलं आहे. गणपतीच्या पाया पडलेलं आहे.
आता आम्ही चाललो घरी.
तर आता आम्ही चाललेलो आहोत घरी. हे बघा आमच्या साथीदार.
हा, हे बघा, हे बघा. तर काय आता आम्ही चाललो घरी. सगळीकडे पाया पडून आलो. हा इकडं चालला, इकडं बाकीचं गेलं घरी. आम्ही पण चाललो घरी. बाय बाय, चला संध्याकाळी भेटू, संध्याकाळी भेटू. अरे व्हिडिओ सिक्सेस लावून सिक्सेस. तर आता आम्ही चाललो घाटावला. पहिले खेरवाडीला जाऊ ना घाटावला जाऊ. बघा काय घेऊन आलाय, भाकरी. सार्थक सार्थक.
वाट दाखवतो मंदिर पण. ना जायचं आतमध्ये खेरवाडीमध्ये. इथला टर्न हे आता मारला मी. बघा मंदिर. बहरल मन तुझ्या येण्यान. हा. आता आम्ही पोचलो, आता आम्ही उतरलो. हे बघा.
युट्यूबला
3000. हा बघा एक इथं अण्णा हप्पा येत आणि अण्णा. आता आम्ही आलो आनंद खेरवाडी. हे बघा.
नमस्कार, नमस्कार.
बघा अण्णा आमचं. हे इथे काकी बसल्यात. हा, हे पाया पडू द्या.
तुम्हाला युट्यूबला टाकते, युट्यूबला टाकते तुम्हाला.
तुम्ही युट्यूबला येशू उद्या, तुम्ही उद्या युट्यूबला येशू. चला, आता आम्ही जातो घरी. घरी जाऊ गणपती.
बसल्यावर पाहिजे
नको बसायला. नाही, नाही.
त्याच्यामध्ये.
गावात एंट्री केली आम्ही. इथनं आमचा गणपती आणला. यो, इथनं हनुमान मंदिर इथं बघा. देवा तुझ्या.
पोचलो आम्ही घरी आता. एखादं पोचलो आम्ही घरी. आहेत नाही बाबा इथं आहेत. बघा.
ब्लॉगर. ते तिला पण घे जेवताना, आमच्या कुठे जेवते.
हे बघा हावरी हावरी जेवताय.
कुठे सकाळपासून आणून आरतीला कोण नाही आला?
घरी, आम्ही घरी होतो.
झोपलेली.
आम्ही चाललो घरी इथं पाय पडून. आम्हाला आता आहे मामाकडे परत. बघा चालता दोघं जण. चला आम्ही चाललो घरी. आता मम्मी पण आहे माझ्यासोबत, हे दादा आहे. आम्ही चाललो घरी. बघा, बाय बाय.
जा तिथं एकच काडी घे तिथं ठेव.
बसल्यात बघा, बाबा बसल्यात आणि बाबांचा मित्र आला ते बघा. हा? इथं आमची शिवानी बघा आता केस विंचरत आहे आणि मागे बसले. हा. चला आता संध्याकाळच्या आरतीला विक्रमगड जाऊ आपण. चालू झाले हे बघा.
साधन सन्मान केले, त्या माझी औषध हार सापडले, ते तुवा सुमन प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ्या गौरा. जय देव जय देव. स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती. वाजे डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. वाजे डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. झुमा झुमा वाजे वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. झुमा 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 वाजे वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा करावा, कृपेशु नको गुणवंत. चला आता आमच्या इथे चालू आरतीला. जा. पुरी पुरी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सगळे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन सुंदर माते मन कामना पूर्ती. जय देव जय चंदनाची उटी कुंकुम केशरा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन सुंदर माते मन कामना पूर्ती.
पीतांबर करवर वंदना, सर्व सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास माता वर पाहे सजना, संकटी पावावे निर्मावी रक्षावे सुरवर वंदना. मूर्ती केशवाची नामदेव, महादेवाची नामदेव, भावे वाले. जय देव जय देव जय राम हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, पाये दुर्गा. जय देव जय देव. तुझे संसारी, अनाथाचे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, हरी कळलो आता संकटी वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुवर्णी सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. द्वेषू नको गुणवंतानंदा, रघुनायका माझे गणेशा. कैलाशी नाना शिवचंद्र मोरे, फणींद्र माता मुक्ती दलारी, कारुण्य सिंधू मौदुकारी.